हिंगोली जिल्ह्यातील अप्पर तहसील गोरेगाव येथील सरपंच आणि उपसरपंच पदाच्या राजीनामाची पडताळणी अहवाल सादर होऊन गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी जी एस सालेगावकर यांनी पडताळणी अहवाल बैठक घेण्यात आली होती. उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र सरपंच गंगूबाई कावरखे यांनी आपल्या पदाचा राजीनामा न दिल्यानं आणि उपसरपंच पद राजीनामा दिल्यानं रिक्त असल्यानं दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत सरपंच गंगूबाई कावरखे यांच्या अध्यक्षतेखाली अकरा वाजता दरम्यान विशेष सभा घेण्यात आली. अध्यक्ष यांच्या आदेशानुसार उपसरपंच पदासाठी नामांकन अर्जपत्र वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच पदाच्या शर्यतीमध्ये दोन नामांकन अर्ज, पहिला विश्वनाथ कावरखे यांनी अकरा वाजता दाखल केला आणि सुनील भिकाजी पाटील यांनी अकरा वाजता दरम्यान आपला अर्ज अध्यक्ष यांच्याकडे सादर केला. अर्जाची छाननी करून झाल्यावर काही कारणानं सुनील पाटील यांनी आपला नामांकन अर्ज बारा वाजता मागे घेतला. त्यामुळे उपसरपंच पदासाठी एकच अर्ज शिल्लक होता. त्यामुळे अध्यक्ष सौ गंगूबाई कावरखे यांनी उपसरपंच पदासाठी विश्वनाथ कावरखे यांच्या नावाची घोषणा केल्याने बिनविरोध निवड झाल्याचं त्यांनी विशेष सभेत घोषणा करून सांगितलं. ग्रामसेवक यांनी सर्व अहवाल वाचन केला आणि पुढील कारवाई केली. गोरेगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी दुसऱ्यांदा विश्वनाथ कावरखे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी डॉक्टर रवी पाटील, माजी सभापती नथुजी कावरखे, डॉक्टर राजू कावरखे, सोपान रणबावळे, सुरेश कावरखे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ हार देऊन पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. नवनिर्वाचित उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गंगूबाई कावरखे सरपंच, ग्रामविकास अधिकारी जी एन सालेगावकर, उपसरपंच विश्वनाथ कावरखे, सदस्य सुमनबाई कावरखे, स्वाती बोडखे, अनिता पाटील, स्वाती खिल्लारी, सुनील पाटील, दीपाली कांबळे, मंगल खिल्लारी, कावरखे रंजना, गजानन खिल्लारी, देवकाबाई मोरे, विमलताई पाटील, कावरखे जगन, कौशल्याबाई सोपान रणबावळे, कावरखे सुनीता सुरेश, दासराव कावरखे, डॉक्टर रवी पाटील, नतुजी कावरखे, माजी सभापती डॉक्टर राजू कावरखे, सोपान रणबावळे आणि कर्मचारी नारायण कावरखे, सुधाकर राऊत, सीताराम कावरखे, शालिक कावरखे, संदीप कावरखे, माधव कावरखे, वैभव कावरखे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
धुळधुळे रॉयल मीडियासाठी हिंग हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे आलेलो आहे. सध्या आजच सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये दुसऱ्यांदा गोरेगाव नगरीचे उपसरपंच म्हणून विश्वनाथ कावरखे साहेब यांची अं, बिनविरोध निवड झाली आहे. यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांच्याशी आपण संपर्क म्हणजे इथं बोलत आहोत. नेमकं या निवडीची कशी काय हे झाली आणि आपण इथून पुढं जी जबाबदारी आहे गावाच्या विकासासाठी काय करणार हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
धन्यवाद. आज सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी गोरेगाव ग्रामपंचायतमध्ये माजी उपसरपंच या पदावर बिनविरोध निवड झालेली आहे. याही पूर्वी मी उपसरपंच होतो, परंतु अडीच अडीच वर्ष ठरल्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा दिला. पण यापूर्वी केलेले कामं आणि इथून पुढे करायचे कामं याच्यावर विश्वास ठेवून भाऊरावजी पाटील गोरेगावकर आणि भैया राजेश पाटील गोरेगावकर यांनी परत मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि आमचं गाव मोठं आहे. या मोठ्या गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचा पाण्याचं काम सुरू झालेलं आहे. जवळपास दहा कोटी रुपयाची ती योजना आहे. त्याचबरोबर गावातील र रो रोड, नाली, मशानभूमीसाठी दोन ते तीन शेड असे कामंसुद्धा हातावर आहेत. आणि हे सर्व करत असताना ग्रामपंचायतमधील आमचे सर्व जे सहकारी आहेत त्यांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य, समन्वय आणि सामंजस्याची भावना ठेवून सर्वांना विश्वासात घेऊन याही पुढं आम्ही गावच्या विकासासाठी, प्रगतीसाठी, गतीसाठी चांगल्या प्रकारे काम करू. धन्यवाद.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.